बातमी नाशिकच्या तापमानासंदर्भातली आहे. नाशिकमध्ये तापमानाचा पारा आता वाढलेला आहे. 40च्या पार नाशिकचं तापमान झालेलं आहे आणि आता वाढत्या तापमानाला पाहता, तापमान लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून मनपानं उष्माघात कक्ष स्थापन केलेला आहे. राज्यासह नाशिकमध्ये उन्हाची तीव्रता आता वाढते आणि त्यासाठी आता उष्माघातासारखे प्रकार टाळण्यासाठी नाशिकमध्ये उष्माघात कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर याच उष्माघात कक्षाचा आढावा घेतलेला आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आज नाशिकमध्ये उच्चांकी तापमानाची नोंद झालेली आहे. या सगळ्या अनुषंगाने नाशिक महापालिका प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवरती आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अशा पद्धतीचं नव्याने उष्माघात कक्षाची निर्मिती हे महापालिकेच्या रुग्णालयामध्ये केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. 40.3 अंश इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद हे नाशिकमध्ये झालेलं आहे. मागच्या आठवड्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्यानंतर मागच्या 2-3 दिवसांपासून आता हे तापमानात हे वाढ होतोय आणि त्यामुळेच अशा पद्धतीचे एक उष्माघात कक्षाची निर्मिती इथे करण्यात आलेली आहे. काही बेड्स इथं आहेत आणि उष्माघातच्या रुग्णाला जे काही गोळ्या औषधं लागतात ते सुद्धा इथे तयार ठेवण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आपल्यासोबत डॉक्टर आहेत, आपण डॉक्टरांशी बोलूया. मागच्या 2 दिवसांपासून सर तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय, आपण कक्षाची निर्मिती केलेली आहे, काय काय प्रिकॉशन इथे घेण्यात आले?
आमच्याकडे उष्माघात कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे, जेणेकरून जर उष्माघाताचा सस्पेक्टेड पेशंट आल्यानंतर त्याला इथे असेस केलं, प्रायमरी असेस केलं जातं. जर तशी लक्षणे आढळल्यास त्यांना ORS असेल, हायड्रेशन असेल, नंतर पुरेशा प्रमाणात आम्ही सलाईन आणि बाकीच्या मेडिसिनचा साठा ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून अशा पेशंटला इमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट देण्यात येईल.
तर अशा पद्धतीची व्यवस्था या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेली आहे. खरं तर नाशिक हे जे थंड हवेचं ठिकाण म्हणून जे ओळखलं जातो, पण एप्रिल महिन्यात 40 च्या वरती तापमान हे नाशिकमध्ये गेलेलं आहे. त्यामुळे काही लोकांना या जे उन्हाचा सुद्धा फटका आपल्याला बसताना बघायला मिळतोय आणि त्यासाठीच महापालिका प्रशासनाच्या वतीने आता नाशिकमध्ये उष्माघात कक्षाची निर्मिती केल्याचं बघायला मिळतं. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.